मी Arun Ghodke. Shivchintan. शिवछत्रपतींच्या घराण्यामुळे उच्च शिक्षित क्षत्रिय घराणे होते. श्रीमंत शहाजीराजे भोसले हे स्वतः संस्कृत तज्ज्ञ असून त्यांनी अनेक शास्त्रे व कला यांचे ते भोक्ते होते. त्यांचे पुत्र शिवाजी महाराज हे अनेक विद्वान पंडितांना राजाश्रय देणारे होते. छत्रपती संभाजी महाराजांची तिसरी पिढीही त्याला अपवाद नव्हती. शिवाजी महाराजांसारखा असामान्य पिता आपल्या राज्याच्या वारसाच्या शिक्षणाची चोख व्यवस्था केल्याशिवाय राहील कसा? युद्धकलेच्या शिक्षणाबरोबर महाराजांनी पारंपरिक विद्या, शास्त्रे यांच्या संभाजीराजांच्या अभ्यासाची सोय केशव पंडितांसारख्या विद्वान शास्त्रांच्या देखरेखीखाली केली होती. युवराजपदी असताना संभाजीराजांनी बुधभूषण हा राजनीतीपर ग्रंथ रचला. त्या ग्रंथाची आपण काव्यालंकार, शास्त्रे, पुराणे, संगीत आणि धनुर्विद्या यांचा सखोल अभ्यास केल्याचे म्हटले आहे. संभाजी महाराजांची केवळ आत्मस्तुती नव्हती. एका तत्कालीन कागदपत्रात एका खटल्याची वादी आपली तक्रार प्रल्हाद निराजी कवी कलश यांच्याकडे सोपवली गेल्याची पाहून खुद्द संभाजी महाराज तक्रार करताना म्हणतात, साहेब सर्वज्ञ, शास्त्रांचा अर्थ स्वतः पंडितांचा निशा होईल ऐसा करिता ऐसे असून माझे पारिपत्य होत नाही. तेव्हा संभाजी राजांच्या शास्त्र पारंगतेबद्दल आणि संस्कृतपणाबद्दल शंका कोणी कशी घ्यावी? बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.